रंजित आतमध्ये घरामध्ये रांगोळी काढतोय मस्त फुलांची. त्याला पण खूप आवड आहे.
काही
तो काढत नाही लहानपणापासून, लहानपणापासूनच त्याला आवड आहे. असं ड्रॉइंग वगैरे खूप छान काढतो. <laughs> काढते मस्त बाहेर रांगोळी काढते, आतमध्ये फुलांची आणि इकडे बाहेर रांगोळी नॉर्मल आपली. गीतांजलीने मूर्ती बघा किती सुंदर आणली, मस्त आहे एकदम सर लक्ष्मीची.
हाच थोडी.
निकाला अभी बहुत सारे वो लगा है ना सामने।
उपाध्यायाची
सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची कंठी
दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती जय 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 जय.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना
सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पावे सजना.
श्रमले परंतु न बोलवे काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावस नवलाही.
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी
सुरवर ईश्वर वर्ग तारक संजीवनी जय देव जय देव. प्रसन्न निर्धाशा क्लेशापासून सोडी टोळी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरवेल आशा, तल्लीन झाला पद पंकज लेशा.
जय देव जय देव जय.
गुणवंता अनंता
रघुनायका मागणे हेची आता.
जय जय रघुवीर समर्थ.
मंत्रपुष्प दिलं ना.
बस.
प्रियांकाकडे आलोय आम्ही इकडे. हे बघा किती छान डेकोरेशन केलं, रांगोळी काढले मस्त.
Happy Diwali.
Happy Diwali.
हे बघा, इथे पूजा केलेली इकडे. अजित काय गोळा करतायत?
अहो ते कृष्ण बसा ना इकडे बसा.
आणि इकडे क्रिशूचं चाललंय डिनर. क्रिशूची मम्मा बघा मस्त दिसते. आजारी आहेत पण जरा मॅडम. वा, सुंदर. खूप फटाके उडवतायत दिवाळीच्या.
हे अजित आणि एवढ्या जवळ ते तिथे तिथं बाजूलाच ठेवलं तर.
तिथं उडवतायत इथं फटाक्या. वा. <laughs> दिवाळीच्या फटाक्या मस्त उडतायत. वेगळे वेगळे कलर आहेत मस्त. वा, सुंदर. ए लांब हो जरा.
माझा फोन कोणाकडे?
आता कृषी लागला मागे.
हा का? ये, आपल्याला आपल्याला जायचं बाहेर आता.
यायचंय तुला? चला बाय
पण झाली सेम अंगठी घेतली तिने.
बाय,
चला, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. जोपर्यंत जोपर्यंत काय मिळत नाही तोपर्यंत.
हसा ना पप्पा जरा.
विशू, काय पाहिजे तुला?
क्रिशू या इकडे.
पैसा पैसा.
चप्पल तरी काढायला पाहिजे हो.
ए, हात नाही लावायचं तिथे.
कुंकू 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 कुंकू.
नाही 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 नाही.
क्रिशु झेंडा.
हा. हे बघ, हे बघ, हे बघ क्रिशू, हे बघ, हे बघ.
सॉरी.
मैं जब बोलूंगी तो फोटो निकालना.
हे मी काय घालू?
ये इकडे फोटो काढायला.
घाल ना मी का व्हिडिओ.
काय पाणी पाहिजे का? पाणी पाहिजे? पाणी पाहिजे का? नीट मागायचं मग रडायचं काय?
किधर भी है.
He is ready.
हा घे चल.
पैर पड़ती हूँ मैं, पैर पड़ने का भी निकाल. पैर देना आगे.
हम्म.
<laughs> अरे डायरेक्ट शॉक मध्ये आयो.
हळू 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 पटकन.
काय हवंय? अरे काय हवंय?
ओके, अभी ना फोटोज निकाल.
आम्ही आलेले खाली इथे बिल्डिंगच्या आणि फटाक्या उडवतायत हे सगळे. आणि इथं क्रिशूची मस्ती बघा. मांजर हे बघ आली, आली बघ मांजर आली बघ, आली बघ, पळ लवकर म्याव. आली आली क्रिशू तुझ्याकडे आली ते बघ. बाप रे, हे इकडे क्रिशू.
सुंदर झालं.
खुश आहे वाटतं हे.
नाही खेळतो.
छोटच त्याचं उडते.
पाऊस काय आकाश
जा गीतांजली, मी काढते.
क्रिशू
हे त्याला पण दे.
ताई पकडतो. घे घे.
ताई त्याला पण दे, त्याला दे.
अरे तू इकडे ये, ये गीतांजली लवकर इकडे. हा आमचा व्हिडिओ काढ.
व्हिडिओ नाही, फोटो पण काढा. तोंडात झालं.
वा क्रिशू.
फोटो काढले.
हा
मेरे को ऐसा अकेला छोड़ के मत जा.
पैसा.
भाऊबीज.
चला, मला दे ग जरा ते हे.
आता आम्ही चाललोय बाहेर, चाललोय आम्ही.
माझं कनेक्ट झालंय का परत?
आणि क्रिशू पण आहे, खूप मस्ती करतोय इकडे.
गुलमोहर पार्क आणि ते का दाखवत आहे?
गीतांजली आहे, हसतोय कसा क्रिशू. इकडे मामा
तुझंच कनेक्ट
माझं कनेक्ट झालंय.
पण आहे.
झालंय वाटतं तिथं. लाव ना.
चाललोय डिनरला आता. काय काय बोलतो?
चालू आहे रे इकडे.
बाय कर रे, बाय कर रे क्रिशू, तू बाय कर ना, बाय कर ना. हा बाय.
तिथून म्युझिक मध्ये आवाज कमी झालाय.
ते तिकडून दिले असतील पठारीवर.
कुठे दाखव बस, बस दाखव ना क्रिशू. हे बघ इकडे बघ क्रिशू, इकडे बघ. हा <laughs> तिथे
संजूचं टक्कल चमक.
ए आई, घेऊ नको.
आलोय इकडे सगळे जेवायला. आजी तिकडे बघा, इकडे क्रिशू आहे. चला आता जेवण वगैरे झालंय, आम्ही चाललोय. हा सगळेच यश आहे इथं, डॉली आहे, गीतांजली, गीतांजलीची मम्मी, मी, प्रियांका, रणजित, पप्पा सगळेच आहेत. आम्ही ना आईस्क्रीम घेतलंय इथं आईस्क्रीमचं. तुमचं कुठलं आहे फ्लेवर?
चॉकलेट चोको.
माझा सीताफळ. आणि क्रिशूला पण खूप आवडते. बाकीचे घेत आहेत इकडे आजी, प्रियांका, साहेब आहेत, रणजित.
यश आहे, डॉली, गीतांजली. तुला खेळणं पाहिजे होतं, बॉल वगैरे.
हा बघ, हा मस्त हाच कलर ना. हे घे.
हम्म. तो काय ऐकतच नव्हता.
चलो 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 ये.
काय सामान आहे काय?
चल मग तो उचल ते.
हा.
कुठे ते वळण लागते आपल्या.